हार्दिक हार्दिक स्वागत, सुस्वागतम, सुस्वागतम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
तसेच गुरुवर्य आनंदजी दिघे साहेब यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करायचं आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण सर्वांनी दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. कृपया नीताई शेळके, शहर प्रमुख महिला आघाडी यांना विनंती, आपण आपण सखोल असं मार्गदर्शन करावं.
हो ना? सह्याद्रीचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करतो. अखंड हिंदुस्थानाचा एकमेव हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबजी ठाकरे साहेब यांना वंदन करतो. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या चरणी नतमस्तक होतो. आपल्या सर्वांचे नेते आणि ज्याला उभा महाराष्ट्र हा अनाथांचा नाथ म्हणून या ठिकाणी ओळखतो आणि मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेल्या कामामुळे खऱ्या अर्थानं शिवसेना पक्षाला सामान्य जनतेच्या मनामध्ये एक चांगलं स्थान मिळालं असे महाराष्ट्र राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांना मानाचा मुजरा करतो. आजच्या या फुलंब्री विधानसभेच्या मेळाव्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तथा पैठण विधानसभेचे आमदार विलास बापू भुमरे साहेब, महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख पुष्पाताई गव्हाणे, माजी उपजिल्हा जिल्हा प्रमुख रमेशजी पवार, उपजिल्हा प्रमुख श्री बोंबलेजी, माझे सहकारी मित्र गाडेकर साहेब, आता ज्यांनी या ठिकाणी प्रस्तावना केलेली आहे ते चंद्रकांतजी जाधव साहेब, शिवसेनेचे फुलंब्री विभागाचे शहराचे शहर प्रमुख अवधूतजी अंधारे, युवा सेनेचे पेसुजी तिवारी, भारतजी भुमे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व शिवसैनिक पदाधिकारी मित्रांनो, खऱ्या अर्थानं आजचा हा मेळावा जवळपास अडीच ते तीन वर्षापासून खऱ्या अर्थानं या स्वाभिमानी शिवसैनिकाची असणारी ही शिवसेना स्थापन झाल्यानंतर पहिला मेळावा फुलंब्री मतदारसंघाचा हा होतोय. अनेक बैठका फुलंब्रीत झाल्या, अनेक वेळेस पक्षांतर्गत जबाबदाऱ्या या ठिकाणी देण्यात आल्या, परंतु आज विलास बापू भुमरे जिल्हाप्रमुख झाल्यानंतर पहिल्या वेळेस चांगला भरगच्च मेळावा या ठिकाणी होतोय आणि अनेक अडचणी ज्या त्या पदाधिकाऱ्यांनी आपल्यासमोर मांडलेल्या आहेत की फुलंब्री विधानसभामध्ये खासदार आपले नाहीत, आमदार आपले नाहीत, त्यामुळे संघटना वाढवण्यासाठी आपल्याला अडचण होती. परंतु एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून लक्षात घेतली पाहिजे. जाधव साहेब, तुम्ही ज्या ज्या वेळेस भुमरे साहेबांच्या कार्यालयामध्ये आले त्या त्यावेळेस मला असं वाटतं की त्यांनी कोणालाच कोणत्या तालुक्यातलं हे विचारलं नाही, सगळ्यांचे कामं भुमरे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी होत गेले. एवढेच नाही तर भुमरे साहेब जेव्हा पालकमंत्री होते तर मला असं वाटतं की सगळ्यात चांगला निधी हा फुलंब्री विधानसभेला या ठिकाणी दिला गेलेला आहे. आणि आता आमदार म्हणून विलास बापूंची जोड आपल्याला त्यासोबत मिळालेली आहे आणि आज त्यांना अधिकृत फुलंब्रीची जबाबदारी सुद्धा दिली गेलेली आहे. त्याच्यामुळे काळजी करायचं कारण नाहीये, फक्त तुम्ही मैदानावरची ताकद या ठिकाणी वाढवा. आज आपण बोलत असताना इथं सांगितलं की जवळपास एकशे नव्वद गावामध्ये आपल्या शाखा आहेत, नव्वद शाखामध्ये एकशे नव्वद गावामध्ये शाखा जर असल्या तर मला असं वाटतं की शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, तिथलचा गटप्रमुख एवढे जरी पदाधिकारी आज आले असते तर किमान या हॉलमध्ये बसायला जागा उरली नसती. कधीतरी आपण कधीतरी आपण सत्य परिस्थितीवर बोल बोललं पाहिजे. मी तुम्हाला डॉमिनेट करत नाही, परंतु फुलंब्रीचं मी पण तीन वर्षापासून मी बघतो, फुलंब्रीमध्ये आपण मोजके काही लोक जे ते मोजके लोक संघटनेच्या कामामध्ये लक्ष न देता दुसऱ्या कामामध्ये आपलं जास्त लक्ष असतं. आणि नव्वद जरी म्हटले, नव्वद गुणिले तीन दोनशे सत्तर लोक होतात. पवार साहेब, तुमचं गणित बीजगणित बरोबर नाही म्हणून तुमची अडचण झाली. तर आपलं गणित जे आहे ना ते पक्का असलं पाहिजे. तर आज इथं कमीत कमी हॉलमध्ये बसायला जागा. मी आता जे झालं त्याच्यावर चर्चा करणार नाही. आपण दरवेळेस म्हणतो की भारतीय जनता पार्टी असं, भारतीय जनता पार्टी असं, ते असं करतात, ते तसं करतात. अरे ताकद एवढी तयार करा की तिथं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला उभं राहताना सुद्धा दहा वेळेस विचार करावा लागला पाहिजे की जोपर्यंत आपण शिवसेनेला सोबत घेत नाही तोपर्यंत आपण निवडून येऊ शकत नाही. एवढी ताकद त्या ठिकाणी निर्माण करायची गरज आहे. तुम्हाला खऱ्या अर्थानं तुमच्या पाठीशी उभे राहण्यासाठी हे लोक भक्कम आहे. तुम्ही जर मला चांगलं आठवतं की ज्या ज्या वेळेस तुम्ही असो किंवा फुलंब्रीचे काही लोक आपल्याकडे आले होते, आता परत गेले, ते जरी आले तरी त्यांचं प्रत्येक काम या ठिकाणी भुमरे साहेबांनी केलेलं आहे. फक्त एवढं की जे काम या ठिकाणी आपण पक्षाच्या माध्यमातून किंवा आपल्या त्यावेळेचे पालकमंत्री असतील किंवा खासदारांच्या माध्यमातून आपण केले, त्या कामाच्या श्रेयासाठी आपण कुठेतरी मागे पडलो. काम आपण जनतेचे केले, परंतु जे लोक काम घेऊन आले होते ते जनतेपर्यंत पोहोचवण्यामध्ये कुठेतरी कमी पडले. मला असं वाटतं त्यामुळेच पक्षाची या ठिकाणी अडचण झाली. अरे आपला पक्ष हा एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष आहे की जो एकनाथ शिंदे साहेब खऱ्या अर्थानं चोवीस तास काम करण्याचा माणूस आहे. आज कोणत्याही घरामध्ये जर गेलं आणि त्याला जर विचारलं की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण, तर पहिलं त्याच्या तोंडामध्ये नाव होतं की एकनाथ शिंदे साहेब. अरे एकनाथ शिंदे साहेबांसारखं नेतृत्व आपल्या पाठीशी असताना आपल्याला चिंता करायची कारण गरज नाहीये. फक्त जी आपली जुनी शिवसेना होती ती हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची जी शिकवण होती की आपण काम करत असताना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या ठिकाणी गेलं पाहिजे. आपण फुलेमळमध्ये असलेल्या सर्व सर्वसामान्य जनतेपर्यंत जाऊन पोहोचलं पाहिजे, त्यांच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजे, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. मला असं वाटतं की आपण जर एखाद्याच्या अडचणीमध्ये धावून गेलो तर तो शंभर टक्के आपल्या पक्षाशी तिथं जोडला जातो, पक्षाची ताकद त्या ठिकाणी वाढत असते. नुसतं आपण कोणाचं नाव घेऊन त्यांना मोठं करण्यापेक्षा आपण स्वतः कसं मोठं होईल यासाठी आपल्याला प्रयत्न करण्याची गरज आहे, मला असं नमूद करावंसं वाटतं.
आज फुलंब्री विधानसभेच्या मेळाव्याच्या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजेंद्रजी जंजाळ, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष गव्हाणेताई, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित सर्व पदाधिकारी, सर्व मान्यवर, या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार, शिवसैनिक, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, माझे तरुण सहकारी मित्र. खरं तर जिल्हाप्रमुख झाल्यानंतर या मतदारसंघाची जिल्हाप्रमुख म्हणून माझ्या जबाबदारी जी एकनाथजी शिंदेसाहेब आणि आपल्या पक्षाचे सचिव संजयजी मोरे यांनी जी दिली आणि आपल्या कल्पना आता जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगर परिषद असतील, याच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपण पूर्वतयारी म्हणून ही बैठक आयोजित केली आणि आपल्याला आठ ते दहा दिवसांनी फुलंब्रीला देखील एक मेळावा त्या ठिकाणी आयोजित करायचा आहे. आज या ठिकाणी आताच आमचे सहकारी जिल्हाप्रमुख राजू जंजाळ यांनी मार्गदर्शन करत असताना जाधव साहेब असतील, गाडेकर साहेब असतील, सर असतील, गव्हाणेताई असतील, यांनी या ठिकाणी सविस्तर असं मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्या कल्पना आहे या ठिकाणी आनंदाजी खोके आमचे जवळपास दोन हजार सातशे सहकारी. मला वाटतं पैठण विधानसभा नंतर शिवसेना मजबूत कुठं होती तर ती फुलंब्री मतदारसंघात होती, याचा अनुभव मला त्या काळात आला. पण आपल्या कल्पना आहे, जाधव साहेबांनी आता सांगितलं, आपल्या संघटनेवरली पकड का कमी राहिली? आपली संघटना कोणाच्या दावणीला बांधली गेली होती, त्याचा परिणाम हा आपल्या संघटनेवर झाला. कारण की आपण राजकारणामध्ये कुठली निवडणूक असेल, आपण जर सेटलमेंटचं राजकारण केलं तर याचा फटका आपल्या संघटनेवर बसतो, याची काळजी आपण घेण्याची गरज आहे. याचा अनुभव फुलंब्री मतदारसंघाला आलेला आहे. आज या ठिकाणी बघतो, ज्यावेळेस रमेश पवार यांचा जिल्हा प्रमुख म्हणून त्यांच्या या मतदारसंघात जबाबदारी दिली, रमेश भाऊंनी अतिशय चांगलं काम केलं, तुम्ही सर्वांनी चांगलं काम केलं. ज्यावेळेस रमेश भाऊंनी विधानसभेला बंडखोरीचा शंख फुंकला त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे धाबे दणदणले होते, याचं देखील आपण नाकारता येणार नाही. त्यावेळेस काय होऊन गेला तो विषय सोडून द्या, पण आता येणाऱ्या काळात आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचंय. आपली संघटना मजबूत झाली पाहिजे.
आताच राजूभाऊंनी सांगितलं, आपल्या या राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या पक्षाचे नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाडकी बहीण योजना आणली. आनंद दिघे साहेब हे ॲप आणलं. शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून असेल, माझ्या तरुण बांधवाच्या दृष्टिकोनातून असेल, अनेक योजना एकनाथजी शिंदे साहेबांनी आणल्या. हे आपण लोकांपर्यंत योजना घेऊन गेलो पाहिजे. होय, हे आमच्या नेत्यांनी केलं, हे आपण लोकांपर्यंत घेऊन गेलो पाहिजे. त्यावेळेस आपल्या नेत्यांनी जनतेसाठी काय काम केलं त्याचा फायदा आपल्या या संघटनेमध्ये होत असतो. आज या ठिकाणी आपल्या कल्पना आहे, ज्यावेळेस आपल्याला आसमानी संकट आलं होतं, अतिवृष्टी आली होती, त्यावेळेस सर्वात अगोदर कोण मदतीला धावून गेला असेल तर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला शिवसैनिक त्यांच्या मदतीला धावून गेला. आणि आज आपण बघतो, ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली बूथ प्रमुखांचा मेळावा होता आणि त्यावेळेस त्याच्या गेल्या आठवड्यात उद्धवजी ठाकरे साहेब राजापूरला माझ्याकडे एक शेतकऱ्याची आत्महत्या झाली होती, त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं उद्धव साहेब येणार आणि गोरडे कुटुंबाला त्या ठिकाणी मदत करणार आहेत. पण उद्धवजी ठाकरेंनी मदत न करता नुसते निघून आश्वासन देऊन गेले. पण एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की आपला शिवसैनिक तिथे जा आणि एक लाखाची मदत त्या कुटुंबाला करा, असा आपला नेता आहे. या नेत्याचा आपण फायदा घेतला पाहिजे. नेत्याने आज आपल्यासाठी संघटनेसाठी खूप काही केले, पण याचा फायदा आपण शिवसैनिक घेत नाही. जेवढ्या योजना आहे त्या लोकांपर्यंत गेल्या पाहिजे. श्रावण बाळ असेल, संजय निराधार असेल, हे लोकांपर्यंत आपण गेलो पाहिजे. भुमरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ईजेएस मंत्री असताना प्रत्येक गावात पेवर ब्लॉक असतील, सिमेंट रस्ते असतील, सिंचन विहिरी असतील, फळबाग लागवड असेल, हे योजना देण्याचे काम त्यावेळेस भुमरे साहेबांनी केलेले. याचा देखील आपण या माध्यमातून संघटनेला फायदा करून घेतला पाहिजे. ज्यावेळेस पालकमंत्री होते, मला वाटतं जाधव साहेब आपण देखील त्यावेळेस होतात, भास्कर नाना असतील, त्या ठिकाणी भास्कर भाऊ देखील उपस्थित आहे, रमेश पवारनी देखील त्यावेळेस त्यांना जिल्हा प्रमुख म्हणून जेवढा निधी द्यायचा त्यांनी तो फुलंब्री मतदारसंघात टाकलेला आहे. याचा फायदा आपण घेतला पाहिजे. आज या प्रसंगी जास्त काही बोलणार नाही, पण या निवडणुकीच्या काळात आपण सर्व शिवसैनिक इथं उपस्थित आहोत. आपला काय निर्णय घ्यायचा, आपण स्वबळाची तयारी आपली जर असेल तर आपण स्वबळाला देखील लढायला तयार आहोत. म्हणून माझी शिवसैनिकाला विनंती आहे की आपण आजपासून नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, उमेदवार पक्ष जो ठरवल तो ठरवल, पण आजपासून आपण आमचा उमेदवार शिवसेना आणि त्याची निशाणी धनुष्यबाण या दृष्टिकोनातून आपण आपल्या गणामध्ये, गटामध्ये, वार्डामध्ये आजपासून कामाला सुरुवात करायची ही कार्यकर्त्याला या ठिकाणी विनंती करतो. आणि निश्चित येणाऱ्या काळात आपल्या शिवसैनिकाला कुठली अडचण येणार नाही, कारण जाधव साहेबांनी सांगितलं आम्हाला ताकद मिळाली पाहिजे. आता विलास भुमरे तुमच्या पाठीशी आहे, आता राजूभाऊ सांगितलं, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. फक्त तुम्ही संघटनेकडे लक्ष द्या. बाकी भाजपला कसं भारी भरायचं ते आपण वेळेवर बघू, त्याच्यामुळे ती काळजी तुम्ही करू नका. आज या ठिकाणी आपला अकराचा वेळ होता, पण यायला उशीर झाला, त्याबद्दल सर्व कार्यकर्त्याचे शिवसैनिकाचे या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.